जसं माझ्या दोन्ही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलंय गर्भनलिका बंद होण्याचं कारण काय, किती टक्क्यांमध्ये, तसंच मग त्याचे निदान करण्यासाठी तपासण्या एक एक करून मी त्याच्या संक्षिप्त सांगते तुम्हाला. मी Doctor Meghashree Girish Deshmukh, Shushrusha Hospital, ICSI Test Baby Centre, Chikhalwadi corner, Nanded इथून. तर सर्वप्रथम नळ्या बंद होण्याचं कारण म्हणजे मी जे तुम्हाला सांगितलं की पस्तीस ते चाळीस टक्क्यांमध्ये आपल्याला बरेच कारणं सापडतात. मग ते सापडण्यासाठी पहिले H S G, H S G म्हणजे एक्सरे काढणं आहे. एक्सरेमध्ये आपण जागे असतो, थोडंसं गुंग करून आपण ती तपासणी केली जाते, पण त्याच्यात बऱ्याच वेदना होऊ शकतात. त्याच्यात नळ्या उघड्या आहेत की बंद करू शकते. दुसरी चाचणी जी आम्ही आमच्या हॉस्पिटलला करतो, पेशंटला दुसरीकडे जायची जरूर नाही, ती म्हणजे सोनोसाल्पिंगोग्राफी, म्हणजे सोनोग्राफीद्वारे नळ्यांची टेस्टिंग करणे. ही तपासणी फारच चांगली आहे आणि याच्यात वेदना होत नाही आणि पेशंट एक अर्ध्या घंट्यामध्ये घरी जातो. त्याच्या आधी आम्ही थोडंसं पेशंटला वेदना होऊ नये म्हणून वेदनाकारक नसलेलं एक इंजेक्शन देतो आणि सोनोसाल्पिंगोग्राफी करतो. हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगू इच्छिते. तर स सोनोसाल्पिंगोग्राफीमध्ये आम्ही सलाईन सोडतो आणि सोनोग्राफीचे पिक्चर्स घेतो आणि त्याच्याहून आम्हाला कळते दोन्ही नळ्यांमधनं पाणी येत आहे की नाही. आणि ती एक छोटी तपासणी आहे ज्याला चार ते पाच हजार लागतात, अर्ध्या घंट्यात होते. आणि जर एक वर्षाच्या वर बाळ होत नसेल आणि सगळ्या टेस्ट पुरुषांच्या आणि बायकांच्या नॉर्मल असेल तर एस एस जी जरूर करावी. आम्ही शुश्रूषा हॉस्पिटल, ICSI Test Baby Centre, Chikhalwadi corner, Nanded इथे नेहमी करतोय एस एस जी. धन्यवाद.